ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सर्वच प्रभागाचा निकाल लागत आहे आणि आता लागलेल्या निकालानुसार प्रभाग क्रमांक तीन मिरज येथून भाजपचे संदीप औटी विजयी झालेले आहेत, तर प्रभाग क्रमांक पाच मधून संजय मेंढे आणि बबिता मेंढे या दोन्ही पती पत्नींचा विजय झालेला आहे.
तो नंतर सोडा. होय, हे गल्लीत बंद काढू थोडं दिवस ह्याच्यावर कोपऱ्यावर सोड. काय सोड.
कुठल्या पक्षातून सर विजयाचा गुलाल आपल्या अंगावर लागलेला आहे?
राष्ट्र राष्ट्रवादी अजित पवार गटातून शिवाजी बाबुराव दुर्वे, उमेदवार आहे शैला शिवाजी दुर्वे.
आपलं नाव? या विजयी झालेले आहेत, कसं वाटतंय, काय भावना आहेत जनतेप्रती तुमच्या?
जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळं आम्ही मी आता माझं हे पाचव्या पाचवा टर्म आहे, त्यामुळे पाच वेळा निवडून आलेलो आहे लागोपाठ. जनता माझ्या पाठीशी आहे. माझ्या विरोधात आवटी, सचिन जाधव, दोरकरी मोठी मोठी लोक माझ्या विरोधात होते, त्यामुळं आम्हाला हे इलेक्शन जरा घासाघीस झाली, पण निवडून आलो, हेच चांगलं आहे.
काय जनतेसाठी काय प्लॅनिंग केलंय पुढचं?
मी जनतेसाठी चोवीस तास काम करतो, चोवीस तास लोकांबरोबर आहे आणि माझी काही ए सी गाडी नाही, काय नाही, मी टू व्हीलर टू व्हीलरवरून फिरतो, त्यामुळे जनता माझ्या पाठीशी आहे.
आणि ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होती आणि जनशक्तीचाच विजय झालेला आहे.
जनशक्ती विजय झालेला आहे. ओके.